ए बाबा, तू खाली बस तोपर्यंत शाळा सुटेल.
तरी पटांतर तोड, शाळा सोडून फिरताना वाटत फार गोड. गळ्यावरती पड तरी पटांतर तोड, शाळा सोडून फिरताना वाटत फार गोड. स्वप्नात येऊन उसासल, गुरुजीचं म्हातारं गचाकलं, शाळेत येऊन गचाकलं. गुरुजीचं म्हातारं गचाकलं, शाळेत येऊन गचाकलं.
हा हा चालू आहे. हा हा एकेकाने शांत बसा. हा, लय कुठले हे पुढे. हा, तर मुलांनो, आता आपण प्रार्थना म्हणूया. ए, चाललाय का? हात जोड, हात जोडून रे बेटा. हा हा हीच आमची प्रार्थना, हेच आमचे हीच. शाबास. बरं, आता आपण हजेरीला लावूया. बरं, हा, कोण कोण आलंय बघूया. हा, आणि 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 होत
हजर गुरुजी.
आलायस होय? बरं बरं. हा, समीर
उपस्थित गुरुजी.
आलायस होय? ठीक. गणेश बरं बरं बरं.
हजर गुरुजी.
प्रवीण का ग, कुठे गेला? हा,
पाऊस पडलाय, कुरिया पकडायला गेलाय.
तुला काय पाहिजे? शांत बसा सांगतो आत्ताच.
हा.
हाय हाय. हा, हा, अक्षय
हजार गुरु
बस बस मेल्या कोणा तक्षई
गैरहजर गुरुजी.
का रे, कुठे गेली?
अहो ती काय कोकण सन्मान सोहळा बघायला आली. हे हातवर कर.
काय ग, उद्या तुला उद्या बघतो. हा बर, आता पुढे कुंदा आले, नंदा, चंदा, सुगंधा, हा बर, तुषार, बर बरोबर. हा गणिता, वा काय शैक्षणिक नाव आहे. पण अक्षदा, ए कुठे गेला? बरा काय म्हणाल बरं होईल? हा हा
गुरुजी, मी फक्त एवढंच म्हणालो, लाईन मारू का?
हा हा ए नालायका, खाली बस.
अहो गुरुजी, त्याला कशाला ओरडताय?
नालायक. हा का बरे
तुम्हीच नाही का परवा म्हणालात अक्षदावर लाईन मार म्हणून?
काय नालायक कुठला? अरे मेल्या, अक्षरावर नाही रे, अक्षरावर लाईन मार म्हटलं होतं. नालायक कुठला? आणि काय रे अन्या, हे धंदे करायला शाळेत होतोस?
हा गुरुजी, आपण आपला नारा फक्त पोरींवर लाईन मारा.
बस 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 खाली. हा. ए ए नालायक करो, चिडवायचं नाही कोणी. ए बेडू, अक्षदा जाऊन बस. ए ए नालायक, ए ए नालायक कुठ. बरं मग मुलांनो, आता आपण मराठी व्याकरण शिकूया. बरं, मला कोण सांगेल काल किती प्रकारचे असतात?
मी सांगू
सांग बरं.
भूतकाळ.
हा
हो गुरुजी, गुरुजी मी सांगू
हा बरं.
गुरुजी, काळ ना तीन प्रकारचे असतात, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि गुरुजी मला माहित नाही तो काळ.
हा हा आता मेला हा कोणता काळ?
अहो गुरुजी भविष्य काळ.
हा, शाबास, बरोबर, शाबास. आता या काळांचा उपयोग आपण वाक्यात करूया. कोणी करून दाखवेल करू? सांग बरं.
गुरुजी काल मी एका मुलीला बघितलं, आज पटवणार आणि उद्या पळून घेऊन जाणार कोणी ग.
हा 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 अति हुशार बनतोस काय? विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरे त्याचा कोंबडा बनवेल. हा हा
गुरुजी कोंबडा तुम्ही आणताय का मी आणू मग?
हा बस बस बस. ए, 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 नाही, नाही, कुठे? ए, शांत बस.
ए कोंबडे
ए, बरं मुलांनो, आता आपण गणिताकडे वळूया.
वा क्या सीन है.
अरे ही मेल्यानो ही, आणि गणिताकडे म्हणजे गणित विषयाकडे वळूया म्हटलं. जगार बरोबर. हो, तुझ्या अंशी तो गो मेल्या, गो म्हणतात होय मेला. हा बरं, गणेश तू उभा राहा. गणेश, हा बेचा पाळा म्हण बघू.
बे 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 गुरुजी की जय.
हा, त्या गुरुजीचा विसर्जन कमी आल्या. ए, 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 कुठले विसर्जन करायला निघाले लगेच आले मोठे. हा बरं, आता आपण इतिहासाकडे वळूया. नाही वळले ना? बरं, मला सांगा. आणि उभा राहा. मला सांग, न्यूटनचा जन्म कधी झाला बरे?
गुरुजी मी शाळेत शिकायला येतोय, बाळापणाच्या नोंदी ठेवायला नाही.
हा तुषार, तू सांग बरं. हा हा
गुरुजी चार जानेवारी सोळाशे त्रेचाळीस रोजी जन्म झाला.
शाबास. हा हा आता आता मला सांगा, दळण वळण म्हणजे काय?
गुरुजी
हा आता मेला हे काय?
अहो गुरुजी त्याला असं म्हणायचं, एखादी मुलगी दळण घेऊन जात असताना हळूच वळून पाहते, यालाच म्हणतात तुझी दळण वळण.
हा हा अरे हे मेल्या मागे
अरे बाई दळण पडलं.
ना कुठे? हा बरं, तू तुझ्या तू सांग दळणवळण म्हणजे काय? हा हा हा
दळणवळण म्हणजे देवाणघेवाण हो.
ए ए बापा हुशार, एकच हुशार रे बाबा. हा बरं, आता आपण ना भूगोलाकडे वळूया. हा हा आता मला सांगा, पाऊस कसा पडतो?
गुरुजी, वरती ढगाला लागली पाणी
हा. अरे नालायक कार्ट्यानो, अरे तुमच्या सध्या निर्लज्ज तुम्हीच रे नालायक कुठले. हा? अरे आम्ही आम्ही स्वप्न बघतोय आपली शाळा आदर्श बनवणं, पण तुम्ही नालायक लोक त्याची फार माती करून टाकताय रे. अशी अशी होणार का शाळा आपली आदर्श? आज आज मराठी शाळा बंद व्हायला लागल्या, तरी पण तुम्हाला शिकायला मिळतंय रे, तर शिका, मोठे व्हा. हा हा स्वतःसाठी नाही रे, निदान आपल्या आईवडिलांसाठी तरी शिका रे. हा नव्हते रे आमच्या वेळी असं सगळं, एवढ्या सुखसोयी नव्हत्या. आम्ही पायी पायी असं अनवाणी जायचो, फाटके कपडे घालून. शाळेत न्यायला दप्तर नसायचं, आम्ही पिशव्या घेऊन गेलो रे, मैल मैल अनवाणी चाललो. पण आम्हाला शाळेत कधीच काही जास्त मिळालं नाही रे. आम्ही दिव्याच्या प्रकाशात बसून अभ्यास केला आणि आज आज इथपर्यंत पोहोचलो. म्हणून सांगतो, ऐका, तुमच्या मुलांना सांगा, मुलांनी ऐका, शिका रे, शिका, शिका आणि स्वतःचं भविष्य उज्ज्वल करा. नाहीतर व्यर्थ आहे रे, व्यर्थ आहे सगळं, व्यर्थ आहे.
गुरुजी, पाणी घ्या, नाहीतर गचकाल.